नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी तालुका जत इथं भारत शिक्षण संस्था संचलित अल्लम प्रभू हायस्कूलमध्ये दहावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी भारत शिक्षण संस्थेचे संचालक माननीय रुद्रगौडा पाटील, संतोष पाटील, मल्लिकार्जुन केसगोंड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या प्रारंभी दहावीतील विद्यार्थिनींच्याकडून स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणारे सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेखा प्रकाश होर्तीकर यांचं व्याख्यान झालं. या व्याख्यानामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञान, शिक्षण, संस्कार या विषयावरती सविस्तर असं मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर 21 फेब्रुवारी रोजी सुरू असणाऱ्या दहावी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना कोणती काळजी घ्यावी, त्याचबरोबर भयमुक्त परीक्षा कसं देता येईल यावर देखील सविस्तर असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामपंचायत सरपंच व ग्रामपंचायत सदस्य तसेच सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये गडीनाडू कन्नड आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेले हळ्ळी जिल्हा परिषद कन्नड शाळेतील सहशिक्षक संदीप पाथरूट यांचे व बालगाव येथील हायस्कूलमधील सहशिक्षक विजय खरोशी यांचे प्रभारी मुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल या दोन्ही शिक्षकांचा देखील यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक रमेश सुंट्याळ व सूत्रसंचालन प्राध्यापक संख, तर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन प्राध्यापक मुचंडी सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षणप्रेमी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ಅನ್ಕೋತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇದು ಮೊದಲನೇ ಮೆಟ್ಟಿಲ. ಇನ್ನು ನಿಮ್ಮ ಪ್ರಗತಿ ಏನಾಗಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ, ಕೇವಲ ಹಳ್ಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮುಗಿಸಿ ಮುಗಿತಪ್ಪ ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ಒಂದ್ ಮಟ್ಟಕ್ಕನ್ನುವಂಥದ್ದು ವಿಚಾರ ಇಟ್ಕೊಳ್ಳದೆ, ಇನ್ನೂ ನಿಮ್ಮ ಮುಂದಿನ ಜೀವನಕ್ಕೆ ಇನ್ನು ಸಾಗರದಂತಹ ಒಂದು ಪ್ರವೇಶ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ನೀವು ಪಡ್ಕೋಬೇಕಾಗೈತಿ. ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಅಂತ್ಯ ಅನ್ನೋದೇ ಇಲ್ಲ, ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಅಂತ್ಯ ಅನ್ನೋದೇ ಇಲ್ಲ. ಈಗಾಗಲೇ ಮೇಡಿದರ್ ಸರ್ ಅವರು ಹೇಳಿದ್ರು. ನಾವು ಭಾಷಣ ನಾನು ಮುಂಚೆ ಒಮ್ಮೆ ಇಲ್ಲಿ ಶ್ರಮ ಸಂಸ್ಕಾರ ಶಿಬಿರ ಬಂದಾಗನೇ ನಾನು ಕೇಳಿದ್ದೆ. ಅವರು ವಿಚಾರ ಬಹಳ ಒಂದು ಉನ್ನತ ಮಟ್ಟದ ವಿಚಾರನ ಅವ್ರು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಯಾವಾಗಲೂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಾಯಕವಾಗಿ ಅವರು ಯಾವಾಗಲೂ ಮಾತನಾಡ್ತಿರ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಜ್ಞಾನ, ಇವತ್ತು ನಾನು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಎರಡು ವಿಷಯನ ನಾನು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಒಂದು ಶಿಕ್ಷಣ, ಜ್ಞಾನ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕಾರ. ಜ್ಞಾನ, ಶಿಕ್ಷಣ, ಸಂಸ್ಕಾರ ಅನ್ನೋದು ಈ ಸರಪಳಿ ಏನೈತಲ್ಲ, ಒಂದಕ್ಕೊಂದು ಬಹಳ ಹತ್ರವಾಗೈತಿ. ಅದಕ್ಕ ನಾವು ಏನಂತೀವಿ ಅಂತಂದ್ರೆ, ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಕಾರ ನ ಹಿ ಜ್ಞಾನ ಹಿ ಸದೃಶಂ ಪವಿತ್ರ ಹಿ ವಿದ್ಯತೆ ಶತವಾನ ಲಭತೆ ಜ್ಞಾನಂ ಅಂತ.